सलोनी, जसं की आपण पाहतोय, मी सध्या वैदवाडीच्या सुरक्षा नगर या परिसरामध्ये आलोय आणि आज या ठिकाणी पाहतोय कान्हा दहीहंडी महोत्सवानिमित्त सुरक्षा नगर या परिसरामध्ये इम्तियाजभाई मोमीन यांच्या नेतृत्वाखाली आज कान्हा दहीहंडी महोत्सवाचा आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि आजच्या या कार्यक्रमाला सिनेनाट्य अभिनेता, ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कलेच्या माध्यमातून आपली छाप जी आहे ते पाडलेली आहे, असे भाऊ कदम या ठिकाणी आपल्या सोबत आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. भाऊ, काय सांगाल आजच्या कान्हा दहीहंडी महोत्सवानिमित्त?
नमस्कार सगळ्यांना. मला खूप आनंद होतोय की आज इम्तियाज भाईंच्या दहीहंडीला आलो आहे आणि त्यांनी ही कान्हा दहीहंडी ठेवली आणि हा जो क्राऊड बघितल्यावर मला इम्तियाज भाईंचं प्रेम किती आहे, त्यांच्यावर प्रेम करणारी माणसं किती आहेत याचा अंदाज आला आणि खरंच ते उत्कृष्ट कार्यकर्ते आहेत, भावी नेते आहेत. त्यामुळे त्यांना माझ्याकडून खूप शुभेच्छा आणि अशीच दरवर्षी त्यांनी दहीहंडी करावी आणि असंच लोकांचं प्रेम मिळावं अशी मी अपेक्षा करतो. इम्तियाज भाई सारखे जे आहेत आपले नेते मंडळी आहेत, आता फ्युचरमध्ये ते नगरसेवक होतील आणि नगर या एरियाचा ते नक्कीच कायापालट करतील अशी मला आशा आहे. त्यांच्याकडून माझी हीच अपेक्षा आहे की पुढच्या वर्षी जेव्हा येईन तेव्हा इकडचा कायापालट झालेला असेल अशी मी त्यांना इच्छा व्यक्त करतो आणि त्यांनी ते करावं अशी जनतेच्या वतीने मी त्यांना मागणी करतो.
भाऊ, आज आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये सुशिक्षित तरुण तरुण तरुणी जे आहेत ते बेरोजगार झालेले आहेत आणि भविष्यामध्ये नेमकं त्यांना काय केलं पाहिजे असं त्यांना आपण संदेश देण्याचा प्रयत्न करा.
मी तर आपले जेवढे बेरोजगार बांधव आहेत त्यांनी चांगलं शिक्षण पहिलं घेतलं पाहिजे आणि त्यानंतर नोकरी नाही मिळाली तर त्या नोकरीच्या मागे न लागता एक स्वतःचा व्यवसाय करायला पाहिजे आणि स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे असं मला वाटतं. हो, माझा एक आता 5 सप्टेंबरला इन्स्पेक्टर झेंडे नावाचा चित्रपट येतोय, तो मी मनोज वाजपेयी यांच्याबरोबर केला आहे आणि तो नेटफ्लिक्सला तुम्हाला दिसेल.
भाऊ, पांडू या मराठी चित्रपटाबद्दल एक एक डायलॉग होऊन.
पांडूचा डायलॉग सगळे डबल मिनिंग आहे, त्यामुळे बोलता येणार नाही. पण नाही, पांडूचा मग बस की ग लवकर मारूया स्टार्टर, चल माझ्या बुलेटवर बुरुम बुरुम, एवढंच बोलू शकतो.
नक्कीच सलोनी, या ठिकाणी आपण पाहतोय आज इम्तियाजभाई मोमीन यांच्या नेतृत्वाखाली आज वैदवाडीच्या सुरक्षा नगर परिसरामध्ये कान्हा दहीहंडी महोत्सवाचा कार्यक्रम आयोजन करण्यात आलं होतं आणि आजच्या या कार्यक्रमाला आपण पाहू शकतोय अतिशय मोठ्या संख्येने या ठिकाणचा जनसमुदाय जो आहे ते या ठिकाणी कान्हा दहीहंडी महोत्सवाच्या निमित्ताला उपस्थित झालेला आहे. खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर वैदवाडी या परिसरामध्ये सुद्धा पोलीस निरीक्षक आहे, पोलीस प्रशासन आहे, या ठिकाणी पूर्णपणे सुसज्ज झालेले आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांची गर्दी कान्हा दहीहंडी महोत्सवाचा आनंद घेण्यासाठी सहभाग झालेला आहे. या ठिकाणी आपण पाहतोय, कान्हा दहीहंडी महोत्सवानिमित्त इम्तियाजभाई मोमीन यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी मोठ्या उत्साहात भव्य दिव्य स्वरूपाचा दहीहंडी महोत्सव कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला होता. आणि आजच्या या कार्यक्रमाला मराठी सिनेनाट्य अभिनेता भाऊ कदम यांनी देखील हजेरी लावली होती. त्याचबरोबर असंख्य जे कलाकार आहेत, जे आपल्या कलेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावलेला आहे, असे कलाकार या ठिकाणी आपल्या सोबत आहे, जे आजच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. आपण त्यांच्याशी संवाद साधणार. आजचा झालेला कार्यक्रम कसं वाटतंय, काय सांगाल?
खूपच मस्त कार्यक्रम झालेला आहे आणि आम्ही कलाकार वेगवेगळ्या भागातले आहोत. मी पायल पाटील इस्लामपूर आणि कोल्हापूर इचलकरंजी मुंबईवरून सगळे कलाकार आलेले आहेत. आणि इम्तियाज भाई यांनी खूपच मस्तपैकी मोठी अशी दहीहंडी आयोजित केली आणि आम्हा सगळ्यांना इथे खूप खूप छान वाटले. खूप खूप गर्दी होती आणि आपले भाऊ कदम आले होते, त्यामुळे कार्यक्रमाला खूपच शोभा आली आणि इथला प्रेक्षक वर्ग सुद्धा खूप खूप छान होता. आम्हा सगळ्यांना इथे येऊन खूप खूप छान वाटलं. Thank you, धन्यवाद.
काय सांगाल?
कार्यक्रम खूप छान पद्धतीने पार पडलेला आहे. दहीहंडीसाठी खूप चांगल्या पद्धतीने गोविंदा पथक इथे हजर झाले होते. इम्तियाज मोमीन यांचे मनापासून आम्ही आभार मानतो, जे सर्व कलाकारांना एवढ्या छान पद्धतीने रिस्पेक्ट वगैरे दिली. छान सर्वांचं नियोजन वगैरे खूप छान पद्धतीने होतं. खूप छान मस्त वाटलं आजचा परफॉर्मन्स. धन्यवाद.
त्याचबरोबर सलोनी, आपण या ठिकाणी पाहतोय आणखीन काही कलाकार आहेत जे आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित झाले होते. आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. आज जो कार्यक्रम झाला, मोठ्या प्रमाणात जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित होता. भाऊ कदम सुद्धा या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाला उपस्थित लावली होती. अनेक कलाकार या ठिकाणी उपस्थित झाले होते. काय सांगाल?
सर, खरं म्हणजे अतिशय सुंदर वाटलं. दहीहंडीचा आम्ही दरवर्षी कार्यक्रम करतोच, वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रमासाठी जातो, वेगवेगळे कलाकार घेऊन जातो, पण इथलं आम्हाला असं वातावरण वाटलं की प्रेक्षक ही कलाकारांना प्रतिसाद आज चांगल्या प्रकारचा दिला. सर्व ग्रुप ही इथला छान आहे आणि दरवर्षी असाच कार्यक्रम व्हावा ही अशी कलाकारांची विनंती आहे. धन्यवाद.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहतोय, सुरक्षा नगर परिसरातील जे जनता आहे आजच्या कान्हा दहीहंडी महोत्सवाला मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. आजचा या कार्यक्रम अतिशय सुरळीत आणि चांगल्या पद्धतीने पार पडला आहे, असे कलाकारांनी देखील आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. सलोनी, जसे की आपण पाहतोय आपल्यासोबत इम्तियाज भाई मोमीन आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली आज वैदवाडीच्या सुरक्षा नगर परिसरामध्ये कान्हा दहीहंडी महोत्सवा निमित्ताचं आयोजन या ठिकाणी करण्यात आले होते. आणि आजच्या या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कलाकार अभिनेता भाऊ कदम यांनी आपली हजेरी लावली होती आणि या मोठ्या जनसमुदाय आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित होता. आपण भाऊशी संवाद साधणार आहोत. भाऊ, काय सांगाल आजच्या कार्यक्रमात?
आज आपण दहीहंडीचा हा सुरक्षा नगर या ठिकाणी कार्यक्रम घेतला. हा कार्यक्रम सर्व जाती धर्मांमध्ये मानला जाणारा हा कार्यक्रम आहे, जेणेकरून की आम्ही ह्या ठिकाणी मोठ्या उत्साहाने साजरा केला. आपल्या भागातील सर्व जनता या ठिकाणी भरघोस येऊन त्यांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आज आम्ही हा दहीहंडीचा कार्यक्रम खूप उत्साहाने साजरा केला. असंच येणारा आम्ही भीम फेस्टिवल पण असंच करणार आहोत. अण्णाभाऊ साठे जयंती पण आम्ही अशीच करणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांची सुद्धा जयंती अशा उल्हासानेच आम्ही करणार आहोत. आम्ही सर्व जाती धर्माला एकत्र घेऊन हे आम्ही कार्यक्रम राबवत असतो आणि ह्या कार्यक्रमातनं एक संदेश देत असतो की हम सब एक साथ है. आपल्या देशामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळे एकत्र येऊन असे सण साजरे करतात. म्हणून ह्या कार्यक्रमातून भारतीय जनता पार्टी पुणे शहर अल्पसंख्याक अध्यक्ष या नात्याने मी एक संदेश दिलेला आहे की ही जी आम्ही दहीहंडी केली, ही दहीहंडी उत्सव करण्याचं रिझनच हे होतं की आम्ही हा सगळा मेसेज पूर्ण महाराष्ट्रभर, पूर्ण देशभर पसरवण्याची आम्ही एक हे घेतली की आम्ही ह्या मेसेजद्वारे सर्व धर्मांना एकत्र आणू शकतो, येऊ शकतो आणि कार्यक्रम करू शकतो, हे दाखवण्याचा प्रयत्न मी आज या ठिकाणी केलेला आहे.
आजच्या या कार्यक्रमाला सुप्रसिद्ध कलाकार अभिनेता भाऊ कदम हे उपस्थित झाले होते. त्यांनी आपल्याला भावी नगरसेवक म्हणून शुभेच्छा दिल्या आहेत. कसं पाहतात?
आज ते महाराष्ट्रातील मराठी कलाकारामध्ये एक उच्च अभिनेते आहेत. त्यांनी आज मला या ठिकाणी भावी येणाऱ्या इलेक्शनला तू नगरसेवक होऊन महानगरपालिकेत जाशील आणि ह्या एरियाचा कायापलट करेल, हे आशीर्वाद त्यांचे माझ्यासाठी खूप अनमोल आहेत आणि हे आशीर्वाद मला त्यांचे लागतील आणि मी 100% महानगरपालिकेमध्ये जाऊन ह्या एरियाचा मी कायापालट 100% करणार आहेत. अनेक वर्ष ज्यांनी काम केले हे जनतेला माहीत आहे, म्हणून आज जनता या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने येऊन मला आशीर्वाद दिलेला आहे. तसाच अभिनेते भाऊ कदम यांनी सुद्धा मला या ठिकाणी येऊन आशीर्वाद दिलेला आहे आणि त्यांचा आशीर्वाद हे देव पूर्ण करेल हीच इच्छा करतो.
खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर आजच्या या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात जनसमुदाय उपस्थित झाला होता आणि आजच्या या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कलाकार अभिनेता भाऊ कदम यांनी देखील इम्तियाजभाई मोमीन यांनी घेतलेल्या कान्हा दहीहंडी महोत्सवानिमित्ताच्या कार्यक्रमाला शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याचबरोबर इम्तियाजभाई मोमीन यांना देखील भावी नगरसेवक अशा शुभेच्छा या ठिकाणी उपस्थित असलेली जनता आणि सुप्रसिद्ध अभिनेता भाऊ कदम यांनी दिलेल्या आहेत. कॅमेरामन अजय सूर्यवंशीसह मी मनीष कांबळे.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची. आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.